मराठी सिनेसृष्टीतील आणखी एका अभिनेत्रीने गुपचूप साखरपुडा उरकला आहे. तिच्या साखरपुड्याचे फोटो सध्या नुकतेच समोर आले आहेत. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सध्या मराठी कलाविश्वात लगीनघाई सुरू आहे. गेल्या काही महिन्यात अनेक सेलिब्रिटींनी लग्नगाठ बांधली आहे, तर काही जण बोहल्यावर चढण्याच्या तयारीत आहेत. आता मराठी सिनेसृष्टीतील आणखी एका अभिनेत्रीने गुपचूप साखरपुडा केला आहे. तर प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री जाधवची लगीनघाई सुरू झालेली पाहायला मिळते. तेजश्रीचा नुकताच साखरपुडा पार पडला. बॉयफ्रेंड रोहन सिंगबरोबर तेजश्रीने साखरपुडा केला. कुटुंबीय आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीत तेजश्रीचा साखरपुडा पार पडला. या खास क्षणासाठी तेजश्रीने हिरव्या रंगाची साडी नेसून पारंपरिक लूक केला होता, तर रोहननेही तिला ट्विनिंग करत हिरव्या रंगाचा कुर्ता आणि त्यावर जॅकेट घातलं होतं. या दोघांच्याही फोटोवर चाहत्यांनी कमेंट्स करून त्यांना शुभेच्छाही दिल्या आहेत. दरम्यान काही दिवसापूर्वीच तेजश्रीने प्रेमाची कबुली दिली होती. तेजश्रीच्या बॉयफ्रेंडने समुद्रकिनाऱ्यावर प्रपोज करत तिला लग्नाची मागणी घातली होती. याचे फोटोसुद्धा अभिनेत्रीने शेअर केले होते. तेजश्रीने अनेक सिनेमांमध्ये काम केलं आहे. प्रवीण तरडे मुख्य भूमिकेत असलेल्या बलोच या सिनेमात ती प्रमुख भूमिकेत झळकली होती. तिने सोनाक्षी सिन्हाबरोबरही काम केलं आहे. 2016 साली प्रदर्शित झालेल्या अकिरा सिनेमात तेजश्रीने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. यामध्ये तिने सोनाक्षी सिन्हाबरोबर स्क्रीन शेअर केली होती. याशिवाय तेजश्रीने अनेक साऊथच्या चित्रपटातही महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर तेजश्री आणि रोहनला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.